तर मित्रांनो, बेला डान्स करायला लागलेले आहे. वाव, बेलाचा हा बॉल आहे. बेलाला खूप खेळते या बॉल सोबत. आणखीन कशाला काढते?
मी मग जाते ना मी. दोन मला पंडायला
काय करायचंय?
पंडाले अगं कसा लागो हा नाही का?
तर मित्रांनो, बेला बॉल सोबत खेळते. आणखीन तिने हा बॉल शोधून काढलेला आहे. ये बाबू. तर बघितलं तर तुम्ही, तर बेला बॉल सोबत खेळणार आहे. वाव वाव, तर बेलाने हा बॉल टाकलेला आहे. आणखीन हा बॉल जो आहे तो बॉल इथे गेलेला आहे. आणखीन जर बघितलं तर तिकडे टाक, तिकडे टाक.
ताई.
तू एकटी खेळ. आता मी हे करतोय ना, तुझ्यासाठी शूट करतोय ना. तूच म्हटली ना शूट करा. काय म्हटली? व्हिडिओ शूट करा.
हाय, मी आता बावळट मारणार. ये! नट आता मी करणार बॉल. ये! बाय बाय, मी जाते. हॅलो, तुम्हाला समजा नाही झालं. ये!
बल्ल्याने जो बॉल मारला तो डायरेक्ट मोबाईलवरतीच मारला. व्हिडिओ शूट करतोय त्याच्यावरच मारला. त्याच्यावर नको टाकू.
मग मम्मी मारला.
नीट वाग ना जरा शिनू. ते तळमळून व्हिडिओ बनवतात.
मग काय देते का?
तू बाजूला हो पूजा तिथनं, त्या गाऊनवर पुढे येऊ नको.
बघ आले, बघ आले, बघ आले. काय?
अगं अगं अगं, बल्ल्याच्या कानामध्ये ते अडकलेलं आहे, तर आम्ही काढत आहे. बापरे, कसलं! बल्ल्या, तुझा ड्रेस दाखव. हा कुठून आणला आपण? मॉलमधून आणलाय ना त्या?
हा.
तुला आवडला? अगं, माझ्या अंगावरती नको टाकू. बल्ल्या खूपच खट्याळ झाली आहे पण. बल्ल्या खूप खूप खूपच बल्ल्याने. बल्ल्या, थांब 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 थांब. अगं,
बाय. हा, तू.
किती ग तू धिंगाणा करते तुझं ना. बल्ल्या, मम्मा कशा म्हणते तुझं ना?
चांगलं जाते.
काय सडकते?
चांगलं.
काय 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 सडकते?
चांगलं जाते. चांगलं.
परत म्हण बघू.
चांगलं जाते.
कोण म्हणतं असं?
तुमचं ना चांगलं नाही झालं.
असं म्हणते मामा?
हा.
का म्हणते असं?
येतंय का?
क्यूट आहे का?
हा.
आणि भल्या, ते ब्युटिफुल दिसत होतं ते काय ब्युटिफुल काय आहे ते? ते काय आहे?
ब्युटिफुल आहे.
काय आहे ब्युटिफुल?
ब्युटिफुल.
बोलू, ते माझ्या हातात देते का?
हा. काय?
माझ्या हातात देते का हे?
मला.
दे बघू माझ्या हातात. हा, thank you.
दोन,
काय म्हटली?
तीन,
welcome. मोठ्याने म्हण ना मग. बोल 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 बोल. आले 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 भल्या ना.
बोला ना. मोठ्या देतोय.
काय?
बोल.
बोल.
काय पाहिजे तुला?
बोल दादी.
थांब थांब, बोलतो. उभा राहा, उभा राहा, तसं मी बोलतो, उभा राहा.
ये, मला मजा आली. मोठी.
मजा आली मला, म्हण की मजा आली.
मजा आली.
वाव.
दादी, आता बोलायचं.
कसला धिंगाणा का तुझं.
दादी, आता बोलायचं.
हा. कसं बोलायचं? हा.
हॅलो. आता दादी बोल, तू बोल, बोला.
हॅलो, मजा आली.
दादी, माझं.
बोला बोला आता. Thank you, subscribe करा, बाय करो म्हण ना.
बाय करो, काय करो, बाय बाय.
सबस्क्राईब करो, हात दाखव.
Bye bye.
Thank you मित्रांनो. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. Thank you for watching.